बाळू डोंगरे हत्याकांडाचे विधानसभेत पडसाद उमटले. आरोपी डॉक्टर प्रमोद घुगेला अभय कोणाचं? पोलिसांच्या कार्यक्षमतेवर Laturचे आमदार देशमुखांचा प्रश्न.
हेतुपूर्वक पूर्वनियोजित कट रचून आमच्या बाळूचा का म्हणजे खून केला आणि त्या बाळूकडे त्यांच्या पहिल्या केसेस काही घडलेल्या होत्या, कुणाच्या किडण्या काढलेल्या, तर ते बरेच किडण्या काढल्या होत्या, हे बाळूला माहिती होतं. बाळूला माहिती असल्यामुळे आता हे त्यांना ते पैसे देणार रागाच्या भरात म्हणून त्यांनी मी आता हे सगळं ओपन करतो म्हणून त्यांनी सांगितलं आणि खाली आला तर त्याला म्हणजे परत बोलावून त्याला मारलं आणि मारून त्याचे पुरावे नष्ट केले. त्याचा पण त्याचे भरलेले काही पण नाही, पुढे कुठं आहेत पोलीस, पोलीस प्रशासनावर आमचा विश्वास राहिलेला नाही आणि पोलीस प्रशासन त्यांना आरोपीला पाठीशी घालत आहे.
आणि बाळाचा खून माझ्या डॉक्टरनेच केला. आमचा पूर्ण संशय डॉक्टर व्हावं, त्याला फाशीची शिक्षा व्हावं, त्याला जबरदस्त गुन्हा व्हावा, त्याला बाहेर काढ- निघायची परवाना कोण देऊ नये. अगोदर ते दुसरीची केस आमच्या बाळाला अंगावर घ्यायला लागली, देतो तुला बार टाकून देतो, तुला काही बी करून आमच्या लेकराला असं बोलून चालून ती केस हा ते केस घ्यायला लावली अंगावर. मग ते आमच्या लेकराने केस अंगावर घेतली. नाही तुला बसून पगार देतो, तुला कामाला यायची सुद्धा गरज नाही, तू अंगावर केस घेतलास, माझं एवढं मोठं हे घेतलास. आणि पुन्हा शेवटी माझ्या लेकराचा गोड बोलून खून केला.
बाळू डोंगरे यांची निर्घृण हत्या झालेली आहे आणि जे दोषी आहेत, गुन्हेगार आहेत, ते फरार आहेत. त्यामुळं मी आपल्या निदर्शनास ही बाब आणू इच्छितो. त्याचबरोबर Latur शहरामध्ये गेल्या सहा महिन्यामध्ये अनेक हत्या, अनेक खून हे झाले आणि त्याचा तपास अजूनही लागलेला नाही.
पोलीस स्टेशन शिवाजीनगर Latur येथे अ, बाळू भारत डोंगरे यांचे मैताचे त- आई यांनी तक्रारीवरून गुन्हा दाखल आहे. त्या अनुषंगाने सदर आरोपीचे शोधकामी आम्ही या ठिकाणी दोन आणि एल सी बीचे असे तीन पथकं त्या ठिकाणी रवाना केलेले आहेत. आरोपी अटकायच्यासाठी आम्ही संपूर्ण तर प्रयत्न करत आहोत. बाकी गुन्ह्याचा तपास जे आहे ते सुरू आहे. ते गुन्ह्याच्या अनुषंगाने पुरावा गोळा करणे सुरू आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार तपास सुरू आहे.